नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार ही आपल्या सर्वांना आतुरता असतेच. तर मित्रांनो, आज मथुर आपला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपण बघायला गेलो तर मागच्या एक दोन मैदानामध्ये मित्रांनो मथुरची हार होत आहे. त्याच्यामुळे मित्रांनो एक मोठा असा कमबॅक लवकरच मित्रांनो आपला मथुरचा बघायला भेटेल. कदाचित मित्रांनो आजसुद्धा एक मोठा कमबॅक आपला मथुरचा बघायला भेटू शकतो. मित्रांनो, आज नक्की कुठे पळणार आहे? तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मथुर पळणार आहे बिंजोडला. बिंजोडला नक्की कुठे पळणार आहे? तर मित्रांनो, आज कर्जत कलम येथे भव्य दिव्य बिंजोडच्या शर्यती मित्रांनो आयोजित झाले आहेत. याचं लाईव्ह प्रक्षेपण कशावर आहे ते थोड्या वेळात तुम्हाला सांगेलच, परंतु या कळम कर्जत फाटीवरती 100% मित्रांनो मथुरात आपला पळताना दिसणार आहे. पावसाचं वातावरण पण मित्रांनो नाही आहे, त्याच्यामुळे आज शर्यती होतीलच. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.